नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आमच्या आता नान्नी गावात पूर, पंचगंगा पुराचं पाणी किती आलं आहे, काय आलं आहे हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ पे लगे रहो. तर ह्यो रस्ता दिसतोय का मित्रांनो? ह्यो रस्ता इथं पुढं पंचगंगा नदीच्या पुलावर जातोय. आता तिकडे काय जायला येत नाही. आणि तुम्हाला सांगतो, पाणी भरपूर आलं आहे. हे बघा, इकडं असं ह्या उसातनं ते सगळं पाणी यायला लागलं आहे. इथं रस्त्यावर सुद्धा पाणी आलं आहे. आणि हे पाणी बघा आता असं इकडंच ह्या उसातनं ते जाणार. आणि खाली बघा मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आता जी ऊसं आहेत, ज्या शेतकऱ्यांनी लावणी केल्यात, ते सगळं आता पाण्याखाली आहे. आणि सगळं आता शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होतं आहे मित्रांनो. आता पाणी उतरायला लागलं आहे म्हणा लागल्यात, पाऊस कमी झाला आहे, पण इथं तर बघा पाण्याचा प्रवाह किती आहे. वरनं उसातनं बघा, तुम्हाला सांगतो असं बदा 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 धाड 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 ते यायला लागले. <laughs> आणि इथं बघा आपली मित्रमंडळी आहेत, ही बघा इथं गाडी धुवायला आल्यात. हिनी पण स्प्लेंडर गाडी धुवायला, तिकडं ही डिस्कवर धुवायल्यात. आणि इथं हाई ही स्विफ्ट डिझायर पण गाडी आहे बघा. आणि ह्या नदीच्या पाण्यात सगळीजण गाड्या धुवायला आल्यात.
बाहेर आहे गावात ना.
त्या तिकडं आहेत बघा जांगडे बनतो, त्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतल्यात, ट्रॅक्टर धुवायला लागल्यात बघा नदीच्या पाण्यात. शॅम्पू बिम्पू लावून चकाचक डिझेल लावायला, डिझेल लावून आहे, डिझेल लावलं की चकचक त्या गाडी आणि कलर बिलर चमकतोय एकदम. आणि सर्व्हिसिंगला गर्दी आहे म्हणून इकडं आलाय. हां, आज अमावस्या नाही मित्रांनो, सर्व्हिसिंगला गर्दी आहे. आणि सगळी आता नदीच्या पाण्यात अफाट गर्दी गेल्यात, गर्दीवर गर्दी, गर्दीचा महापूर, लोंढाचा लोंढा. आणि इथं बघा मी चाललो आहे पाण्यातनं असं धडाक धडिक धडाक धडिक चालाही ना झालं आहे. आणि इकडं ट्रॅक्टर घेतल्यात बघा आत एकदम पुराच्या पाण्यात ट्रॅक्टरात घातल्या, ट्रॅक्टर बी धुवायला लागल्यात. ट्रॅक्टरचं डुंगान वर गेल्यात, हे लावून चकाचक धुवायला लागल्यात बघा. तर तिकडं पण लोकं आल्यात, अरे लय आत घातलंय सगळे. आणि त्या तिकडं बघा पाण्यातनं चालल्यात बघा ती पोरं. नदी पलीकडे त्या डबरा आहे, तिथं डबऱ्याच्या पलीकडे आहे मित्रांनो. इथंच गुडघे एवढं पाणी आहे त्या इथंच. आणि त्या तिकडे बघा ती पोरं चालल्यात. अबा बाबा, इथं एवढं मला गुडघे पाणी लागलं आणि तिथं किती असेल, त्या पाण्यातनं चालल्यात बघा पोरं. त्या पाण्याच्या पलीकडे पण लोकं बसल्यात. आणि ह्या इथं ट्रॅक्टर, इथं पण मोठा ट्रॅक्टर घेऊन आल्यात धुयाला आत. ह्या पाण्यात, नदीच्या पाण्यात खळखळ खळखळ स्वच्छ होते सगळं. तिकडे चाचा आहे लई, तिकडे जाऊ नका, डबा कोण पडचेला चाचीत.
लांब आहे.
हे तिथं आहे ते मागं, जात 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 तेच घे, जा जा जाचेला डबा करून पडचेल बिडचेला. आणि इथे ट्रॅक्टर धुवायचं सगळं काम चालू आहे बघा चकचकीत. काँग्रेसच्या झाडावर मुंग्या किती चढल्यात बघा मित्रांनो, पाण्यातनं वाहून आलेल्या. आणि ती काँग्रेसच्या झाडावर चढून आसरा घेतल्यात जगण्यासाठी, जगण्याची धडपड. आणि माझी पण आता पॅन्ट भिजल्या, तर चाललोय मी. मी पण पाणी. हां, यूट्यूबला हाय विकास गावडे आणि फेसबुकला, इंस्टाग्राम. हे बघा इकडे, हे पाणीच पाणी आहे, सगळीकडे पाणी आहे मित्रांनो. आता जरा पाणी कमी झालं आहे, म्हणजे पाऊस थांबला आहे, पण पाणी काय अजून तेवढं फास्ट काय उतरण झालं आहे. हळूहळू हळूहळू इंचा इंचानं पाणी कमी होणार. चढलं आहे बघा ट्रकनं, फुटानं चढलं आहे, 8 फूट 10 फूट एका दिवस रात्रीत, आणि उतरालंय हळूहळू इंचानं इंचानं इंचा इंचानं केलं या गार. अजून एक 5-6 दिवस लागतील सगळं उतरायला, मग तिथनं जीवन पूर्वपदावर सुरळीत चालू होईल. तोपर्यंत धंदा मंदी. शेतकरी फार्म में तो दुनिया फार्म में रहते मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आतपर्यंत जाऊन आलो, भरपूर पाणी आहे आणि आता पाणी कमी व्हायला लागले, म्हणजे उतरायला लागल्या नदी. मग आत जी सगळी गाडी बिडी धुवायला ते पण जरा जाऊन बघून आलो. आणि ही बघा, ही आहे आमची स्प्लेंडर, ही स्प्लेंडर आहे आमची. आणि आता ही आमची स्प्लेंडर पण आम्ही धुतली आणि आता धुवून मित्रांनो चालू आहे आता घराकडं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.